नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस या विषयामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्राशी निगडीत महत्त्वाचे शासन निर्णय व त्यावरील काही वस्तुनिष्ठ प्रश्नांचा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सराव करून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच माहितीवरील नवीन नवीन व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर मित्रांनो, या व्हिडिओत पाहूया महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्राशी निगडीत महत्त्वाचे शासन निर्णय व त्यावरील काही वस्तुनिष्ठ प्रश्न. पेपर दुसरा यामध्ये या संदर्भातील प्रश्न विचारले जाणार आहेत. प्रश्न पहिला पाहूया. P I R L S या चाचणीविषयी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे? P I R L S म्हणजे Progress in International Reading Literacy Study, आंतरराष्ट्रीय वाचन साक्षरता अभ्यासात प्रगती. या प्रश्नाचे चार पर्याय देण्यात आलेले आहे. आपल्याला बरोबर असलेले विधान शोधायचं आहे. एक आहे, ही चाचणी फक्त भाषेसाठी असते. दुसरा आहे, ही चाचणी इयत्ता चौथीच्या वर्गातील मुलांसाठी आयोजित केली जाते. तिसरा आहे, ही चाचणी दर पाच वर्षांनी घेतली जाते. आणि चौथा पर्याय आपल्यासमोर देण्यात आलेला आहे, वरीलपैकी सर्व. या ठिकाणी आपण चार पर्याय देण्यात आलेले आहे आणि बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. वरीलपैकी जे एक, दोन आणि तीन जे पर्याय आहेत ही सर्व विधाने बरोबर आहे. प्रश्न दुसरा पाहूया. T I M S S या चाचणीविषयी खालीलपैकी कोणती विधाने चूक आहेत? पहिला पर्याय आपल्यासमोर देण्यात आलेला आहे, ही चाचणी गणित व विज्ञान विषयासाठी असते. दुसरा पर्याय आहे, ही चाचणी इयत्ता चौथी व आठवीच्या मुलांसाठी आयोजित केली जाते. तिसरा पर्याय आहे, ही चाचणी दर चार वर्षांनी घेतली जाते. आणि चौथा आहे, एकही नाही. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे एकही नाही, म्हणजेच पर्याय एक, दोन आणि तीन हे पर्याय बरोबर आहे. चूक यामध्ये कोणताही पर्याय नाही आहे. प्रश्न तिसरा पाहूया. टी I M S एसचे विस्तारित रूप कोणते आहे?
Trends in Indian Mathematic and Science Study. Second आहे Trends in International Mathematics and Science Study, Tracking in International Mathematic and Social System and fourth, Trends in International Magnetic and Social Study. बरोबर असलेला उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, Trends in International Mathematic and Science Study. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, पिसाचे विस्तारित रूप कोणते आहे? चार ऑप्शन आहे. पहिला आहे Programme for International Student Assessment, दुसरा आहे Progress for International Student Assessment, Programme for Indian Student Assessment आणि फोर्थ आहे Project for International Student Assessment. याचं विस्तारित रूप आहे, उत्तर आहे एक नंबरचं Programme for International Student Assessment. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, पिसा या चाचणीविषयी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे? चार पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक, ही चाचणी गणित, विज्ञान आणि भाषा विषयासाठी असते. ही चाचणी पंधरा वर्षे वयाच्या मुलांसाठी आयोजित केली जाते. ही चाचणी दर तीन वर्षांनी घेतली जाते. वरीलपैकी सर्व. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे वरीलपैकी सर्व. एक, दोन, तीन हे वरीलपैकी जे विधान आहे ते बरोबर आहे, म्हणून याचं उत्तर क्रमांक चार हे आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा, सर्व शिक्षकांना पाठ्यपुस्तकातील धड्यांवर आधारित ई साहित्य टिंबटिंब या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. चार पर्याय आहे. पहिला बालभारती, यशदा, एक स्टेप आणि यापैकी नाही. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे. या ठिकाणी जे चार पर्याय आहे त्यापैकी एक पर्याय हा बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक तीन एक स्टेप हा एक ई साहित्याचा योग्य संकेतस्थळ आहे. या ठिकाणी सर्व शिक्षकांसाठी पाठ्यपुस्तकातील धड्यांवर आधारित ई साहित्य या पेजला उपलब्ध आहे. प्रश्न क्रमांक सात, स्वच्छ विद्यालय स्वच्छ महाराष्ट्र मोहीम व कार्यक्रमाचा मूलभूत उद्देश कोणता आहे? विद्यार्थ्यांना निरोगी जीवन जगता यावे. दोन, तंबाखूमुक्त महाराष्ट्र. तीन, तंत्रज्ञान शिक्षण आणि चार आहे यापैकी नाही. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, विद्यार्थ्यांना निरोगी जीवन जगता यावे. हा पर्याय याचा बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, स्वच्छ विद्यालय स्वच्छ महाराष्ट्र मोहीम या कार्यक्रम कार्यक्रमात गाठावयाची उद्दिष्टे खालीलपैकी कोणती आहेत? प्रत्येक मुलास हात धुण्याच्या योग्य पद्धती शिकवावी. दोन आहे, मुलांना फक्त शौचालयातच शौचास जाण्याची सवय लावावी. प्रत्येक मुलाला स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करण्याची सवय लावावी. प्रत्येक मुलाने आपला परिसर स्वच्छ ठेव ठेवण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील राहून कार्य करावे. याचा आपल्याला पर्याय समोर देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण पर्याय बघूया. पर्याय नंबर एक आहे फक्त अ व ब, फक्त ब क ड, फक्त क ड आणि वरीलपैकी सर्व. तर वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं उत्तर आहे किंवा ऑप्शन आहे. या ठिकाणी ही सर्व उद्दिष्टे ठेवण्यात आलेली आहे. स्वच्छ विद्यालय स्वच्छ महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक नऊ पाहूया. Doctor A P J Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा व्हावा व वाचनाची प्रेरणा निर्माण होऊन ती टिकून राहावी याकरिता शाळांनी कोणकोणत्या उपक्रमांचे आयोजन करावे? पहिला पर्याय आहे, या दिवसाचे निमित्त साधून Doctor A P J Abdul Kalam वाचन कट्टा निर्माण करावा. समाज सहभागातून या कट्ट्यासाठी पुस्तके गोळा करून शाळेत पुस्तकपेटी तयार करावी. तिसरा आहे, Doctor A P J Abdul Kalam यांना आदरांजली म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने एक पुस्तक वाचण्याचा संकल्प करावा. आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. तर याचा देखील उत्तर आहे वरीलपैकी सर्व हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे किंवा Doctor A P J Abdul Kalam यांच्या जन्मदिवसानिमित्त वाचन प्रेरणा दिन म्हणून या उद्दिष्टांचं पालन करावायचं आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा, वाचन प्रेरणा दिन राज्यात राबवण्याचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहे? या ठिकाणी चार उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. पहिला आहे Doctor A P J Abdul Kalam यांचे स्फूर्तिदायी लेखन व विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच पोहोचणे. दुसरा आहे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होणे. तिसरा आहे एक व दोन दोन्ही आणि चौथा आहे यापेक्षा वेगळे. बरोबर असलेला उत्तर आहे, उत्तराचा पर्याय आहे तीन नंबर, एक व दोन हे दोन्ही, म्हणजेच Doctor A P J Abdul Kalam यांचे स्फूर्तिदायी लेखन व विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोचणे आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होणे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील.
पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात, नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.